जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत हवन या विषयाची. मित्रांनो, हवनाचं साधनेमध्ये एक महत्त्व असतं. हवनामध्ये आपण ज्या आहुत्या टाकतो त्या आहुत्या थेट देवतेपर्यंत जातात आणि त्याने आपल्या इष्टदेवतेला बल प्राप्त होतं, पुष्ट होती आपली देवता. त्याच्यामुळं हवन ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, हवनामध्ये सामग्री जी वापरावी लागते ती सामग्री उत्तम दर्जाची पाहिजे. उदाहरणार्थ तांदूळ तोच पाहिजे जो तुम्ही खाताय. वनस्पती तुम्ही बाजारातनं हलक्या प्रतीच्या घेऊ शकत नाही, चांगल्या क्वालिटीच्याच वनस्पती पाहिजे. बी कापूर वापरायचा असेल हवनात तुम्हाला तर तो भीमसेनी कापूर पाहिजे. तूप ते पाहिजे जे तुम्ही खाता. तुम्ही बाजारातनं हलक्या क्वालिटीचं तूप आणून ते हवनाला नाही वापरू शकत, ते तुमचं हवन मान्य केलं जात नाही. देवता नेहमी भाव बघत असते. तुम्ही जर देवतेला फळं आणत असाल आणि जर बाजारात जाऊन म्हणत असाल की देवासाठी फळं पाहिजे, तर तुम्ही हलक्या दर्जाची फळं घेऊन येत असाल तर तुमची ती पूजा कधी स्वीकार होत नाही. एक तर तुम्ही द्यायचं तर चांगल्या क्वालिटीचं तुम्ही देवाला द्या, नाही तर देऊ नका, असं माझं मत आहे. मित्रांनो, ज्या लोकांना भक्ती, ज्ञान, वैराग्य या गोष्टी पाहिजेत त्यांनी केवळ पान फुल देवाला अर्पण करून भस्म वगैरे अर्पण केला, हळदी कुंकू गुलाल बुक्का अर्पण केला चालतं. का तर त्यांना देवतेकडून लौकिक कुठल्या गोष्टी नाही पाहिजेत, त्यांना पाहिजे फक्त भक्ती, ज्ञान, प्रेम हे पाहिजे. तर त्यांनी केवळ ह्या गोष्टी दिल्या तरी त्यांना त्या गोष्टींची प्राप्ती होती. परंतु ज्यांना राजवैभव पाहिजे, ज्यांना ऐश्वर पाहिजे, समृद्धी पाहिजे, संपन्नता पाहिजे, मित्रांनो त्यांनी देवतेला राजोपचारातच पूजन करणं गरजेचे आहे. राजसिक त्यांनी पूजा केली पाहिजे. राजसिक पूजा म्हणजे त्यांनी अगदी देवतेला देताना भोग नैवेद्यामध्ये काजू, बदाम, पिस्ते, मनुके, केसराची खीर, पुन्हा चांगल्या पद्धतीची मिठाई या गोष्टी अर्पण कराव्या लागतात. अत्तर, सुगंधी द्रव्य, त्यांनी षोडोपचार पूजा त्यांनी त्यांनी करणं गरजेचं असतं. हा झाला एक बेसिक विषय साधनेचा. ही झाली राजसिक पूजा. तामसिक पूजा शत्रू संहारार्थ केली जाते, त्याचा काय आपण इथं विषय घेत नाही, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण की तो आपला विषय नाही आहे. आणि आपल्याला करायचं आहे फक्त आपलं कल्याण स्वतःचं. शत्रूंचं काय, शत्रूंचं स्वतः जगदंबा त्यां तिच्या पद्धतीने न्याय निवाडा ती स्वतः करणारी, आपण कशाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा, असं माझं मत आहे. तर मित्रांनो, हा झाला विषय की हवनाचं महत्त्व. तर हवन तुम्ही सामुदायिक करू शकता, पुन्हा स्वतःचं स्वतंत्र पण करू शकता. सामुदायिक हवन केलं तर हवन थोडंसं विस्तृत करावं लागतं, मोठं हवन करावं लागतं आणि ते हवन शक्तिपीठावरती होतं किंवा देवी ते देवीच्या तंत्रपीठ एखादं असेल, जागृत स्थान, स्वयंभू स्थान, त्या ठिकाणी सुद्धा होतं. किंवा ब तुमच्या आखाड्यामध्ये जर दत्त महाराज असतील तर दत्त महाराजांच्या सुद्धा मंदिरामध्ये तुम्ही देवीचं हवन करू शकता. शंकराच्या मंदिरामध्ये सुद्धा देवीचं हवन केलेलं चालतं, परंतु तुम्ही त्या देवतेच्या आधी साधना केलेली असली पाहिजे.
आणि किंवा दत्त देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही बसून दत्तात्रयांचं हवन करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही त्या देवतेच्या मंदिरात जाऊन हवन करू शकता की ज्या देवतेची तुम्ही साधना केलेली स्वतः, त्या देवतेची तुम्ही साधनाच केली नाही, त्या देवतेच्या मंदिरात जाऊन तुम्ही हवन करणं थोडंसं रिस्की राहतं, कारण की शक्तींचं तुम्हाला टकराव होण्याचा संभव संबंध येतो, थोडासा संभावना राहते की त्या शक्ती तुमच्याशी टक्कर घेण्याचा प्रयत्न करू शकतात, असा बी विषय अस होऊ शकतो. तर मित्रांनो, हा झाला विषय हवनाचा. आता विषय नंबर दोन. हां मित्रांनो, आपले व्हिडिओ काही लोक बघतात, मित्र काही स सबस्क्रायबर पाहतात आणि त्या संदर्भात कॉल करतात आणि स्वतःच्या वैयक्तिक अडचणी सांगतात की आमच्या बाबा तंत्र झालेलं आहे, आम्हाला त्रास आहे कुठल्या दुष्टशक्तीचा, आसुरी शक्तीचा काय, असं त्यांचं मत आहे. तर मित्रांनो, त्या शक्त्या नाहीत असं मी म्हण म्हणत नाही, असतात त्या शक्ती, परंतु माझं असं मत आहे, मी हा चॅनलची निर्मिती केली, हा चॅनल ओपन केला आहे, हा देवीच्या भक्तीचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी केला आहे. तर माझा तो मुख्य उद्देश आहे, माझा मेन उद्देश आहे भक्तीचा प्रसार प्रचार करणे. तर मित्रांनो, जो कोणी भक्ती करील, नामस्मरण करील आणि माझ्या नामस्मरणाच्या ग्रुपला जॉईन होईल, नामस्मरण करील, त्याच्यावर आलेली बाधा संकट निवारणार्थ मी त्यांना उपाय देईल किंवा स्वतः त्यांच्यासाठी वैयक्तिक स्वतः अनुष्ठान करील किंवा एखादा विधी करील. जो साधना करणार नाही, जो नामस्मरण करणार नाही, त्याचं मी करू शकत नाही, मी त्याचं काही करणार नाही. माझं हे स्वतःचा एक वैयक्तिक माझं तत्व आहे की माझं असं तत्व आहे की जो देवीचं भक्ती करेल त्यालाच मदत करायची, जो नामस्मरण करेल त्यालाच सहकार्य करायचं, हे माझं एक स्वतःचा विचारधारा आहे. तर आहे माझा माझा नियम, तो माझा नियम. तर मित्रांनो, जर माझ्याशी कॉन्टॅक्ट त्याच व्यक्तींनी करावा अशी माझी इच्छा आहे की ज्यांना देवीची भक्ती करायची, ज्यांना नामस्मरण करायचं, ही जी मोहीम चालू केली देवीच्या भक्तीच्या प्रसाराची, त्याच्यामध्ये ज्यांना सामील व्हायचे मी त्यांना वेळ देऊ शकतो. मी माझा वेळ अशा माणसांना देऊ इच्छित नाही की ज्यांना साधना करायची नाही. का मी वेळ देईल ना, जर तुम्हाला नामस्मरणच करायचं नाही, तुम्हाला भक्ती करायची नाही, तर मी माझा वेळ का विनाकारण वाया घालू? तो वेळ मी माझ्या जे माझ्या मार्गात साधना करतात त्यांच्याशी त्यांच्या त्यांच्यासाठी घालवील ना, असा माझा एक विचारधारा माझी अशी मित्रांनो. तर जर तुम्हाला साधना करायची असेल, जर तुम्हाला साधना करायची असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या फेस व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकेल, त्याच्यामुळे तुम्ही जॉईन व्हा. आता चतुर्थी एक होऊन गेली, आता पुढच्या चतुर्थीला पण आपण चालू करू. पहिल्यांदा गणपतीची साधना होईल, त्याच्यानंतर दत्तात्रय भगवंताची साधना होईल आणि त्याच्यानंतर भैरवाची काली मातेची साधना होईल. तर मी माझ्या साधकांना मी माझ्या होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. इतरांना जी साधना करणार आहेत त्यांना मी वेळ देण्याचा टाळतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला नामस्मरण करायचं असेल, भक्तिमार्गात येऊन साधना करायची असेल तर तुम्ही माझ्या कालीनामाचा जो माझा ग्रुप आहे, भगवती उपासक एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये मी अगोदर घेतो आणि तिथनं मग शिफ्ट करतो कालीनामाच्या ग्रुपमध्ये, की ज्यांना त्यांना विचारतो कोणाकोण साधना करायला तयार आहे, जे मला संकल्प पाठवतात त्यांना मी कालीनामाच्या कालीनाम म्हणून एक माझा ग्रुप आहे त्याच्यामध्ये मी त्यांना शिफ्ट करतो, त्यांच्याकडून गणपतीची, दत्तात्रयांची, मग देवीची करून घेत असतो साधना. तर माझा नंबर देतो तुम्हाला, जर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. माझा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट सत्तावीस सत्तर अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद.